हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. तुम्ही कसे आहात? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. तर आज मित्रांनो गणपती बसवायचा दिवस आहे, माहिती आहे सगळ्यांना, सगळ्यांच्या घरात गणपती बसताय. आणि आम्ही ह्या वर्षी खूप म्हणजे खूप डेकोरेशन वगैरे केलं आहे, जबरदस्त गणपती बसवला आहे आज, म्हणजे जबरदस्त म्हणजे जबरदस्त डेकोरेशन करून बसवलं आहे, मस्तपैकी डेकोरेशन केलं आहे आणि बसवलं आहे. गेल्या वर्षी त्याच्या आधी आम्ही एवढं सगळं काही केलंच नव्हतं. आणि भिंतीमध्ये ते काय म्हणतात माड ते होतं, त्याच्यामध्ये आणायचं, त्याच्यामध्ये ठेवायचं, पूजा करायचं, नैवेद्य धरायचं, हेच केलं आम्ही. ह्या वर्षी बघा की किती मस्त केलं. आणि श्री स्वामी उभारल्यात गणपती पुढं, मीच उभारायला सांगितलंय कारण मी कॅमेरा पुढं आलं नाही म्हणून त्यांना उभारा म्हटलं. बघू शकता असं डेकोरेशन केलेलं आहे आम्ही. हो का, छान झालंय का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. हो का, मस्तपैकी असं केलं हो बघा. आणि गणपती बाप्पाला पण बघा तुम्ही, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हो का, भारी झालंय का नाही सांगा नक्कीच. ए जानू गब्बाय, हात लावू नको, सगळं पडतं नाहीतर. हो का, डेकोरेशन वगैरे बघू शकता तुम्ही. लाईव्हमध्ये सगळेजण लाईट माळा सोडा म्हणत होते, लाईट माळा सगळं सोडलंय. आणि इथं पुढं पण लाईटिंग येतं इथं असं पुढं गणपतीच्या म्हणजे चेहरा शरीर सगळं असं लाईटिंग पडतंय कलर कलरचं, ते पण आणलंय, ते लावायचं आहे. ह्यांच्या श्रीच्या पप्पा आणि बाहेर गेलेत, भाडं आलाय म्हणून त्यांनी गेलेत म्हणून अजून लावलं नाही. तुम्हाला संध्याकाळी दाखवते आरतीच्या वेळी, बघा मन मस्तपैकी. हो का, असं केलंय डेकोरेशन, तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो. तर कसं वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला बाय, टेक केअर. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.